नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मकरसंक्रांत स्पेशल तिळाचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत. तसेच आज आपण जो लाडू बनवणार आहोत तो लाडू लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसं सुद्धा सहज खाऊ शकतील अशा पद्धतीचा आपण करणार आहोत. म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारा अशा पद्धतीचा लाडू बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. हे तीळ साधे आहेत. त्याचबरोबर 250 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ सुद्धा साधा आहे. तसेच इथे 1 चमचा तूप घेतलेले आहे आणि 1 चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला 250 ग्रॅम तीळ घ्यायचे. आता हे तीळ आपण मध्यम आचेवरती खरपूस असे भाजून घेऊया. म्हणजे तीळ तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ भाजले गेलेले आहेत, म्हणजेच तीळ दुप्पट होतात. तर आता इथे मी मध्यम आचेवरती हे तीळ भाजून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता तीळ तडतडायला लागलेले आहेत, म्हणजेच आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे तीळ थंड करून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आता आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये 250 ग्रॅम गूळ घालायचा आहे. हा गूळ चिक्कीचा नाही आहे, साधा गूळ घेतलेला आहे मी. आणि आता हा गूळ आपण यामध्ये मेल्ट करून घेऊया, म्हणजे वितळून घेऊया. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ हळूहळू पगळायला लागलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपला गूळ मेल्ट झालेला आहे, वितळलेला आहे. आता चेक करून बघूया. इथे मी पाणी घेतलेलं एका डिशमध्ये आणि हातामध्ये अशा पद्धतीने घेऊन त्याची गोळी तयार करून घ्यायची आहे. मला हा पाक पक्का करायचा नाही आहे. जर का पक्का केला तर आपले लाडू कडक होऊ शकतात. लाडू मऊ होण्यासाठी आपल्याला कच्चा पाकच घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. या स्टेजला आता आपण भाजून घेतलेले तीळ घालायचे. हे सर्व तीळ मी आता यामध्ये ओतत आहे. तीळ ओतून घेतल्यानंतर पटकन आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे डाळवा घालत आहे, म्हणजेच डाळे घालत आहे आणि 1 चमचा इथे वेलची पूड घातलेली आहे. आता झटपट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे.
आणि आता साईडला मी इथे गरम पाणी करायला ठेवलं होतं ऑलरेडी, कडक असं पाणी मी केलेलं आहे. आणि याच्यावरती मी आता ही कढई ठेवणार आहे, जेणेकरून आपला जे मिश्रण आहे ते थंड होणार नाही. खाली जे पाणी आहे गरम, त्या पाण्याच्या वाफेमुळे आपलं हे जे मिश्रण आहे ते थंड होणार नाही आणि आपण पटकन ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता इथे मी एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे लाडू करण्यासाठी मी काढून घेत आहे. तर असे तुम्ही गरम असताना पटकन अशा पद्धतीने डिशमध्ये काढून घेतलं तर आपल्याला चटके भाजत नाहीत आणि लाडूसुद्धा आपले पटपट होतात. तर गरम असतानाच हे मी पटकन डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि चटका लागू नये म्हणून थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल गोल लाडू वळून घ्यायचे. लाडू पटकन होतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता एक लाडू आपला तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा मी वळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता झटपट असे आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता कढई सुद्धा छान अशी साफ झालेली आहे. आणि इथे आपले जवळजवळ 47 ते 48 लाडू तयार झालेले आहेत. तर खूप सुंदर झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लाडू करून बघा आणि लाडू खायला सुद्धा खूप छान सॉफ्ट झालेले आहेत, पटकन खाता येतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.